ओम शांती. 27 जुलै 1970ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अव्यक्त बनण्यासाठी मुख्य शक्तींची धारणा. बापदादा पाहत आहेत की मुलं अव्यक्तमूर्त, आकर्षणमूर्त, अलौकिक मूर्त आणि हर्षित मूर्त कितपत बनलेले आहेत. चारही लक्षण मुखावर दिसतात का? जसे दर्पणमध्ये स्थूल चेहरा पाहतात तसेच दर्पणमध्ये हे लक्षण दिसतात का? जितके जितके प्रत्यक्ष रूपात गुण येत जातील तितकी तितकी प्रत्यक्षता होत राहील. पांडवांचे कर्तव्य त्याचे यादगार प्रसिद्ध आहे. जे कल्प पहिले झालेले आहे ते फक्त रिपीट करायचे आहे. बापदादा म्हणतात, ऑलमायटी गॉडफादरचे मुलं म्हणवता ना, तर अव्यक्त बनण्यासाठी मुख्य कोणत्या शक्तींची धारणा करायची आहे? मुख्य एक तर सहनशक्ती पाहिजे, परखण्याची शक्ती पाहिजे, विस्ताराला लहान करण्याची शक्ती पाहिजे, समेटण्याची शक्ती, समावून घेण्याची शक्ती, सामना करण्याची शक्ती आणि निर्णय करण्याची पण शक्ती पाहिजे. या सगळ्यांच्या बरोबरच सगळ्यांना स्नेह आणि सहयोग देण्याची, म्हणजेच सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची शक्ती पाहिजे. ह्या सगळ्या शक्तिया धारण करायच्या आहेत, तेव्हाच सगळ्यांचे लक्षण पूर्ण होतील. रुहानियतही धारण करायची आहे आणि सोबतच ईश्वरीय रुहाब पाहिजे. एक गोष्ट सोडायची आहे, जोश, रोब हा नीचपणा सोडायचा आहे. केव्हा कसं काय होईल असे वेगवेगळे रूप बदलणे सोडून एक अव्यक्त आणि अलौकिक रूप भट्टीमधून धारण करायचे आहे.
बापदादा विचारतात, स्वतःला सफलतामूर्त समजतात ना? सफलता म्हणजे संपूर्ण गुण धारण करणे. सफलताचे सितारे आहोत या स्मृतीनेच कार्य केल्याने सफलताचा अधिकार प्राप्त होतो. सफलताचे सितारे बनण्यानेच सामना करण्याची शक्ती येते. सफलतेला समोर ठेवल्याने समस्याही पलटून जाते आणि सफलता प्रॅक्टिकलमध्ये येते. जितकी समीपता तितकीच समानता दिसेल. त्यांचे मुख बापदादांचा साक्षात्कार करण्याचे दर्पण असेल. त्याला बापदादाचा परिचय द्यायचा प्रयत्न कमी करावा लागेल, कारण तो स्वतःच परिचय देण्याची मूरत बनतो. बापदादांना त्यांना पाहताच बापदादांचा परिचय प्राप्त होतो. स्नेहीच्या प्रत्येक पावलात ज्याच्याशी स्नेह असतो त्याची छाप दिसून येते. जितके जितके हर्षित मूर्त तितके तितकेच आकर्षण मूर्त बनायचे आहे. आकर्षण मूर्त नेहमी बनण्यासाठी आकारी रूपधारी बनून साकार कर्तव्यामध्ये यायचे आहे. अंतर्मुखी आणि एकांतवासी हे लक्षण धारण केल्याने जे लक्ष ठेवले आहे त्याची सहज प्राप्ती होऊ शकते. साधनेमुळेच सिद्धी प्राप्त होते ना. जितके उदारचित तितकेच सर्वांचा उद्धार करण्याच्या निमित्त बनू शकतात. असे समजायचे आहे की मी सर्व आत्म्यांच्या उद्धार करण्याच्या निमित्त आहे, म्हणून प्रत्येक गोष्टीत उदारचित, मनसामध्ये, वाचामध्ये, कर्मणामध्येही उदारचित बनायचे आहे. संपर्कातही बनायचे आहे.
मधुबनमध्ये राहत असताना मधुरता आणि बेहदच्या वैराग्यवृत्तीला धारण करायचे आहे. हे आहे मधुबनचे मुख्य लक्षण. सहयोग घ्यायचा आहे, घेण्यासाठी स्नेही बनायचे आहे. सर्वांचे स्नेही, सर्वांचे सहयोगी. जितके जितके चक्रवर्ती बनाल तितके तितके सर्वांच्या संबंधात येऊ शकाल. एकमेकांच्या संबंधात आल्यानेच सर्वांना सहयोगही देऊ शकतात आणि सर्वांचा सहयोगही घेऊ शकतात. जितका स्नेह तितकीच शक्ती पण ठेवायची आहे. एका सेकंदात आकारी आणि एका सेकंदात साकारी बनू शकतात का? बापदादा विचारतात. हे पण आवश्यक आहे. जसे सर्व्हिससाठी अनेक साधन लागतात, तशीच ही प्रॅक्टिस पण अनेक आत्म्यांच्या कल्याणासाठी एक साधन आहे. या सर्व्हिसने आत्म्यांना आकर्षित करू शकता. बापदादा म्हणतात, आता प्रत्येकामध्ये कोणती ना कोणती विशेष शक्ती आहे, पण सर्व शक्ती आल्या की मास्टर सर्वशक्तिमान बनून जाल. सगळ्याच गुणांमध्ये श्रेष्ठ बनायचे आहे. इष्ट देवतांमध्ये सर्व शक्ती या समान रूपात असतात. हा पुरुषार्थ करायचा आहे. ओम शांती.